नमस्कार. सावंतवाडी श्रीराम फायनान्सची जी शाखा आहे त्या ठिकाणी कर्ज घेतलेले श्यामसुंदर मालवणकर यांच्यावरती श्रीराम फायनान्सकडून जो अन्याय चालला आहे आणि कायद्याचा दुरुपयोग करून बेकायदेशीर वसुली कारवाई जी राबवलेली आहे त्याची तक्रार संघटना म्हणून संघटनेकडे आल्यामुळे मी जिल्हाध्यक्ष दीपक कुडाळकर, अविनाशजी पराडकर, राजेश माने, नाईक सर्वच आणि स्वतः पीडित कर्जदार आज इथे आम्ही आलेलो आहोत. आज आपल्यासमोर सर्वच लोकांना एक आवाहन करतो की श्रीरामकडनं हा मालवणकरांच्या बाबतीत झालेला जो अन्याय आणि त्यांच्या बाबतीत चालवलेली जी बेकायदेशीर वसुली आहे त्याला न्यायालयीन दाद तर मागतोच आहोत, पण हा मुद्दा आणि हा चाललेला अन्याय एवढा विचित्र प्रकारे चाललेला आहे, हा जनतेसमोर, समाजासमोर आणि प्रशासनासमोर आणण्यासाठी आम्ही येणाऱ्या 11 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजता श्रीराम फायनान्सचं जे सावंतवाडीतलं कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या बाहेर आम्ही धरणे निदर्शने आंदोलन करणार आहोत आणि त्याच्या नियोजनाची आज आमची बैठक आहे. शिवाय त्या संदर्भातली आजची ही आतली पत्रकार परिषद संपली की आम्ही पोलीस आणि श्रीरामला फायनान्सला सुद्धा जाऊन भेटणार आहोत की त्यांच्याकडनं चाललेला हा गैरप्रकार हा जनतेपर्यंत आणणं अपेक्षित आहे. आणि मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की असे गैरप्रकार जे अन्य कोणाच्या बरोबर होत असतील तर ते सहन न करता निर्भीडपणे तक्रार करणं आवश्यक आहे. मग ते फायनान्स कंपनीचे असू देत, बँकांकडचे असू देत, खाजगी सावकारीचे असू देत किंवा छोटे स्मॉल फायनान्स ग्रामीण कुटासारखे जे काही आत्ता दारोदारी अवेळी अवेळी जाऊन लोकांच्या दारात बसणे, आया बहिणींना विचित्र चुकीचं बोलणे, या बाबतीतले जे काही प्रकार चाललेले आहेत, एक निर्भीड वातावरण असणं गरजेचं आहे आणि त्या वातावरणामध्ये अशा तक्रारी येणं गरजेचं आहे. त्या तक्रारी जास्तीत जास्त आल्या पाहिजेत, जास्तीत जास्त प्रशासनाला कळलं पाहिजे की हे अन्याय चुकीच्या पद्धतीने लोकांच्या दारात जाऊन कर्ज वसुली चालली आहे, कायद्याचा दुरुपयोग चालला आहे. ह्यांच्या बाबतीतसुद्धा तसंच आहे की ऑर्बिट्रेशन कायदा जो आहे त्या कायद्याचा गैरवापर करून यांच्या बाबतीतला 11 लाख रुपये घेतलेल्या कर्जाचं 69 लाख रुपये वसुलीसाठी ऑर्बिट्रेशनचा अवॉर्ड आणलेला आहे. ही रक्कम बेकायदेशीर आहे आणि हे बेकायदेशीर चालू असलेल्या कृत्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठीचं आमचं उद्याचं 11 तारखेचं आंदोलन होणार आहे.
मालवणकरांवर नेमका कशा प्रकारे अन्याय फायनान्स कंपनी केला?
मालवणकरांच्या बाबतीत फायनान्स कंपनीने त्यांना जो एक सेकंड हँड ट्रक दिला तो ट्रक त्यांच्या नावावर करून दिला नाही आणि त्यांच्या नावावर न केल्यामुळे त्यांना जो कुठे लावायचा होता, जिथे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट होतं तिथे त्यांना लावता आले नाहीत, कारण त्यांचं हे ओनर झाले नाहीत, RC book यांच्या नावाने ट्रान्सफर झालं नाही, सबब त्यांना ते ज्यांच्याबरोबर करार करायचा होता मालक म्हणून तो करता आला नाही, सबब त्यांचं कर्ज थकीत झालं. थकीत झाल्यानंतर त्यांची गाडी पण घेऊन गेले आणि गाडी घेऊन गेल्यानंतर हे 69 लाख रुपयाच्या वसुलीचं ऑर्बिट्रेशनचं अवॉर्ड त्यांच्यावरती आणलं आहे. हा अन्याय आहे.
ट्रक कोणी दिला होता?
श्रीराम फायनान्सने.
गाडी त्यांची ओढलेली आहे ऑलरेडी.
किती साली नेली तुझी गाडी?
2015.
2015लाच नेली गाडी.
गाडी नेल्यानंतर मग कसं काय?
बघा.
लोन गाडीवर असतं ना?
हो, 2013मधलं कर्ज 2015
2015ला नेली आणि तिचे 3.5 लाख रुपये वजा केले.
त्याचे 69 लाख आता द्यायचे.
नाही नाही
त्या वर्गाचा विषय येत नाही.
2013ला 2.5 लाख, 2.25 लाख रुपये डाऊन पेमेंट टाकलं, 11,90,000 रुपये लोन घेतलं. ती गाडी नावावर न झाल्यामुळे 15 साली श्रीराम फायनान्सने ओढून नेली आणि त्याचे आज म्हणजे ती गाडी ह्यांच्याकडे नसताना आज 69 लाख रुपये यांनी भरण्याचा अवॉर्ड आणला आहे. हा अन्याय आहे.
नमस्कार, मी श्यामसुंदर राजाराम मालवणकर, नेमळे. तर मी श्रीराम फायनान्समध्ये 2013 साली डंपरसाठी लोन अप्लाय केलं होतं. ते लोन वगैरे सगळं झालं आणि गाडी मी ते 13मध्ये नोव्हेंबर महिन्यात मी गाडी त्यांनी माझ्या ताब्यात दिली. मी गाडी कंपनीला लावणार होतो, तिथे मी गाडी घेऊन गेलो. तर गाडी नावावर नसल्यामुळे कंपनीने काय मला <clears throat> support केला नाही. गाडी पहिली नावावर करा असं बोलले. त्याच्यामुळे गाडी मी धंद्याला लावू शकलो नाही आणि
त्यांनी नेली कधी? त्यांनी नेली कधी?
2015मध्ये गाडी त्यांनी जानेवारीमध्ये गाडी ते घेऊन गेले.
श्रीराम.
श्रीराम फायनान्स.
आता किती रुपये मागतात ते सांग.
आणि आता ते माझ्याकडे 69,60,000 रुपयांची मागणी करतायत. गाडी नावावर करण्यासाठी मी त्यांच्याकडे त्यांनी मला माझ्याकडे 50,000 रुपयाची मागणी केली होती. त्याच्यातील मी 25,000 रुपये त्यांना दिलेत, तरी पण ते काय नावावर करायची प्रोसेस त्यांनी काय केली नाही. आणि अनंत केरकर म्हणून ते तिथे ऑफिसमध्ये होते, त्यांनी हे 25,000 रुपये घेतलेत, पण माझ्या नावावर काय गाडी केलेली नाही.